महाराष्ट्रातील आणि बातम्या आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा तुळजापूर कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती आणि उपसभापती पदाची निवडणूक पार पडली असून सभापतीपदी आशिष गणेशराव सोनटक्के यांची तर उपसभापतीपदी सुहास श्यामराव गायकवाड यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे यावेळी सभापती आणि उपसभापती यांनी आमदार राणा जगजितसिंह पाटील यांची सदिच्छा भेट घेऊन आशीर्वाद घेतले या प्रसंगी आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी नूतन सभापती सोनटक्के आणि उपसभापती गायकवाड यांचा सन्मान केलाय सभापती सोनटक्के यांची प्रतिक्रिया घेतली आमचे तुळजापूर प्रतिनिधी सतीश राठोड यांनी पाहूया आज आपले सभापती पदे निवड झालेली आहे कृषी मतदार समितीच्या कसं पाहत काय ध्येय धरणं पुढचे शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये खरं पाहता माझी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती निवड होण्यामागं या तालुक्याचे लोकनेते मान्य आमदार राणाजी पाटील साहेब यांच्या आशीर्वादाने आज माझी निवड झालेली आहे तसेच सर्व संचालक मंडळाचे मी मनापासून खूप आभार मानतो ज्यांनी मला वय माझे कमी असताना देखील मला खूप मोठा सपोर्ट दिला त्यांच्या सर्वांच्या सहकार्यामुळं आज माझी तुळजापूर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी निवड झालेली आहे मी खरं पाहता या सभापतीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना राज्य सरकारने केंद्र सरकारने जो हमी भाव दिला आहे तो हमी भाव कसा मिळेल यासाठी मी निश्चितपणाने प्रयत्न करणार आहे बाजार समितीमध्ये धान्याची कसा आवक वाढेल यासाठी सुद्धा मी निश्चितपणे प्रामाणिकपणानं प्रयत्न करणार आहे आणि जो काही शेतकऱ्याच्या समस्या असतील ज्या काही समस्या असतील त्या बाजार समितीच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न मी या सभापतीच्या या पदाच्या माध्यमातून करणार आहे महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा